नमस्कार.
नमस्कार सर.
मी Manoj Patil, Nature Care Fertilizers, Vita. आपला परिचय?
मी विठ्ठल देशमुख, पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
बरं, आता जे तुमच्या आपण वांगी आणि एक कलिंगडच्या प्लॉटवर जे उभे आहेत, या प्लॉट संदर्भात आपल्याला माहिती पाहिजे थोडी. तर याची लागवड कधीची आहे?
याची वांग्याची लागवड हे 18 नोव्हेंबर, 18 20 नोव्हेंबरची.
20 नोव्हेंबरची. आणि टरबूज?
आणि टरबूज त्याच्यानंतर 5 डिसेंबरचं टरबूज आहे.
5 डिसेंबरचं. ओके, साधारणतः एक महिना होऊन गेला टरबूजाला.
दीड एक 32 दिवस झाले जवळपास. तेच ते. आणि याला 45-46 दिवस.
ठीक आहे, चालतं. वांग्याला 45 दिवस झाले. बरं, याच्यामध्ये आता तुम्ही काय काय वापरलं संदर्भात थोडीशी माहिती द्या ना.
आपण याला सुरुवातीला थोडं SCTचं मटेरियल टाकलं होतं.
बरं.
आणि त्याच्यानंतर आम्हाला याच्यात तुमचा 1034चा जेव्हा माहिती मिळाली, उपलब्ध झालं किंवा माहिती किंवा मिळते आपल्या इथं जवळपास, तर आम्ही ते शेणगाव आणून याला सोडलं.
बरं.
1034. बाकी दुसऱ्या इथं खताचं काही सोडलं नाही आम्ही काही.
दुसरे कुठलेच खत दिलेलं नाही?
नाही नाही नाही, काहीच नाही बिलकुल.
किती सोडलं याला तुम्ही ते?
आम्ही याला एक दीड दीड किलोचे दोन टप्पे दिले.
दीड दीड किलोचे दोन टप्प्यात सोडलं.
हो हो.
पृथ्वीचा 1034 0.
1034 0.
ओके, त्यातला काय फरक जाणवला तुम्हाला त्यामध्ये सोडल्याच्या नंतर?
सोडल्याच्या नंतर म्हणजे पानात ग्रीनरी आली, पानाची जाडी वाढली आणि सेटिंग चांगली प्रकारे झाली, याची फुटवे निघले चांगले.
वाढ जोरात जोरात झाली आणि टरबूजाची सेटिंग पण व्हायला लागली
हां, व्हायले व्हायले.
वांग्याला फुटवे बी भरपूर प्रमाणात आहे.
आणि वांग्याला फुटवा पण आला,
हे काही इकडे इकडे सेटिंग याची चालू आहे. सेटिंग आहे प्रत्येकाला एक दोन एक दोन सेटिंग चालू आहे, फळ धरायले.
फळ धरायला लागलेलं आहे. बरं,
रिझल्ट एकदम चांगला येतो ते.
चांगले रिझल्ट. ओके.